सभापती महोदय, विषय संस्था चालकांचा जरी महत्त्वाचा असेल तरी तेवढाच महत्त्वाचा विषय आपल्याला ते विद्यार्थी, त्यांची गुणवत्ता या बाबीसुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये मी जसं सांगितलं की यापूर्वीच या संदर्भातले निर्णय करण्यात आलेले आहेत. शिपाई असेल, नाईक असेल, पहारेकरी असेल, रात्रीचं पहारेकरी असेल, सफाई चौकीदार आणि कर्मचाऱ्यांच्यासाठी आकृतीबंध लागू करण्याच्या ऐवजी विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे आता प्रतिशाळा शिपाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. आणि म्हणून मंजूर पदांवर कार्यरत चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर ही पदे आपोआप त्या ठिकाणी व्यपगत होणार आहेत आणि त्यानंतर शिपाई भत्ता त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की हा जो काही शासनाचा निर्णय आहे, वित्त विभाग आणि उच्चस्तरीय समितीच्या माध्यमातून तो निर्गमित करण्यात आलेला असल्यामुळे त्याप्रमाणेच आपण त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करतो आहोत. आणि शिपाई अतिरिक्त झाल्यावर त्याचं समायोजन करता येईल, ऑनलाईन संच मान्यता करून त्या ठिकाणी घेण्यात येत आहेत.